Hi hello, good morning सगळ्यांना.
hi, good morning सर्वांना. कशा आहात सगळ्या जणी?
कशा आहात सगळ्या जणी? स्वस्थ रहा, मस्त रहा.
ही आहे सकाळ
तुमचं आमच्या Anu Meenu vlogs खूप स्वागत आहे.
मध्ये स्वागत आहे.
पहा आमच्या दारातले गुलाब किती सुंदर आहेत.
ही सकाळ झाली झालेली आहे आणि आज खूप छान फ्रेश वातावरण आहे. तर सकाळी पाऊस पडून गेल्यामुळं खूप सुंदर झाडाला फुलं आलेले आणि किती फ्रेश वाटत आहेत पहा. ही छोटीशी गार्डन आमच्या घरासमोरची आणि आज मिनल झाडाची कटिंग करत आहेत. गुलाबाला थोडंसं कटिंग करावं लागतं नेहमी नेहमी, वाढला की जास्त.
देशी गुलाब आहे ना हा, त्याच्याने काटे खूप आहेत ह्याला.
हम्म.
कळ्या खूप येऊन गेले होत्या, फुलं खूप फुलली होती. आता इथं आम्ही दुपारी कुल्फी बनवायलोत. दूध घेतलंय, फुल फॅट क्रीम दूध आहे आणि उकळायला ठेवलंय ते. चांगली उकळी आली दुधाला की मग त्याच्यात मिल्क पावडर टाकून आणखी एकदा ढवळले म्हणजे गुठळी वगैरे होत नाही. आणि आता दुधाला थोडं दहा पंधरा मिनिट उकळू द्यायचं. नंतर त्याच्यात भिजवून कट केलेले बदाम, सालं पण काढून घेतली त्याची, ते कापून टाकलेत मी. एका बाऊल बाजूला साखर घेतली, एक बाऊल, एक लिटर दुधासाठी एक बाऊल साखर घेतलेली आहे मी. आणि त्याला मी उकळवतीये आणि थोडंसं त्याला ब्राऊन करायचं, कॅरमलाइज जे म्हणतो आपण ते करायचं, त्याच्यामुळं छान स्वाद येतो कुल्फीला. हे पहा आता मी ह्याच्यात हे टाकते, त्याच्यामुळे कलर पण सुंदर येतोय आणि क्रीमी टेक्स्चर जे येतं, ही ही खास ट्रिक आहे कुल्फीची. आपण नेहमी साखर टाकतो पण त्याच्याऐवजी थोडीशी आपण त्याला अशी कॅरमलाइज करून टाकायची. आता नंतर केशर ॲड करायचं. त्याच्यानंतर मी इथं वेलची पूड पण थोडीशी ॲड करणार आहे. आता हे मिश्रण थंड करायचं आणि व्यवस्थित थंड झालं की तुम्ही सेट करायला ठेवू शकता. कुल्फी मोल्ड जरी नसतील तर आपण डिस्पोजेबलमध्ये सुद्धा खूप छान सेट होते आणि मेन म्हणजे खूप लवकर डिस्पोजेबल, मी दोन्ही ट्राय करून पाहिलं पण डिस्पोजेबलमध्ये जास्त लवकर सेट होती कुल्फी, वेळ कमी लागतो. आणि आता पाच तासानंतर वगैरे कुल्फी आमची रेडी आहे, पाहू शकता तुम्ही. त्याला मी कव्हर करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर आता मोल्डमधून काढतीये. खूप सुंदर कलर आलेला आहे आणि खूप क्रीमी अशी कुल्फी बनलेली आहे पहा.
ही आहे संध्याकाळची वेळ. आम्ही आता संध्याकाळची खूप मोसम छान झाला होता, त्याच्यामुळं टेरिसवर आलो होतो दोघीजणी. खूप सुंदर हवा सुटली होती आणि खूप छान वाटत होतं गरमीमध्ये. खाली खूप गरमी होत होती, त्याच्यामुळं आज टेरिसवर येऊन थोडंसं इकडचा सगळा व्ह्यू दाखवत आहेत तुम्हाला.
पहा आभाळ आलंय, सगळं ढग असे काळे जमलेले आहेत आजूबाजूला.
हा,
उन्हाचा कडाका त्याच्यामुळे एवढा वर आल्यावर जाणवत नाहीये. खूप आता रिकामी जागा होती, आम्ही राहायला आलोत, पण आता सगळीकडे डेव्हलप झाले, इथं खूप सगळी घरं झालेत रिकामी अशी.
ही आमची मधुबन कॉलनी आहे आणि या कॉलनीचं नाव मधुबन आहे. तसंच जशी नाव आहे तशीच कॉलनी पण आहे आमची. खूप छान सगळे घरं पण छान आहेत. आणि इथं पहा आजकाल सगळ्यांनी सोलार पॅनल लावलेले आहेत सगळ्यांच्या छतावर, मी पण लावून घेतलेले आहे. तर त्यासाठी सबसिडी वगैरे पण मिळत आहे.
हा किल्ल्याचा व्ह्यू पहा आता.
त्या
पाठीमागं शेतही आहे गव्हाचं. किल्ला आहे, नक्की आम्ही तुम्हाला पावसात किल्ल्याचा व्ह्यू दाखवू.
हा एक दिवस तुम्हाला नक्की आमच्या चित्तोडचा किल्ला आम्ही शेअर करू.
हा
तर पाहत राहा मग हे असे व्हिडिओ.
आता व्हिडिओची एंडिंग करतो.
आम्ही इथंच एंडिंग करतो.
तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा.
कसा वाटला नक्की कळवा.
आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सब चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye. चालतंय.